मित्रांनो, अनंत चतुर्दशीला अनंताचा धागा चौदा गाठी बांधून हातात का बांधावा? याला अनंत रक्षासूत्र म्हणतात आणि हा धागा आपल्या हातात बांधायला शास्त्र आणि हिंदू धर्मात सांगितलं गेलं आहे. मित्रांनो, यावर्षी अनंत चतुर्दशी म्हणजे गणपती बाप्पाचे विसर्जन हे सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवारच्या दिवशी आहे. तर या दिवशी एक छोटीशी पूजा करून अनंताचा धागा बनवला जातो. त्याला चौदा गाठी बांधल्या जातात आणि तो धागा आपल्या हातात आपण बांधायचा. तर हे का केलं जातं, कशासाठी केलं जातं याबद्दल थोडक्यात माहिती आम्ही तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, सनातन परंपरेमध्ये भगवान विष्णूची कृपा मिळवून देणाऱ्या अनंत चतुर्दशीला अत्यंत महत्त्वाची मानली जाते. कारण अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पाचे विसर्जन तर होतेच, परंतु भगवान विष्णूंची सुद्धा या दिवशी पूजा केली जाते. या पवित्र तिथीला भगवान विष्णूचा अनंत स्वरूपाची विशेष पूजा केली जाते. अनंत चतुर्दशीचा पवित्र सण दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशीला साजरा केला जातो. यावर्षी अनंत चतुर्दशी ही सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी येत आहे. भक्त हा सण अनंत चौदस म्हणून सुद्धा ओळखतात, ज्यात भगवान विष्णूंची पूजा केल्यावर प्रसाद म्हणून चौदा गाठींचे अनंता हातात धारण केले जाते. अनंत चौदसच्या दिवशी अनंता परिधान करण्याचे महत्त्व काय आहे ते आपण जाणून घेऊया. मित्रांनो, अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या उपासनेत चौदा गाठी असलेल्या अनंत सूत्राची पूजा करण्याचे विशेष महत्त्व मानले जाते. चौदा गाठी असलेला हा पवित्र धागा भगवान विष्णूने बनवलेल्या चौदा लोकांचे प्रतीक आहे, जो बाहूमध्ये प्रसादाच्या रूपात बांधल्याने जीवनात कोणत्याही प्रकारची भीती किंवा अडथळा येत नाही. भगवान विष्णू आपल्या भक्तांचे प्रत्येक प्रकारे रक्षण करतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी अंघोळ आणि ध्यान केल्यानंतर भगवान विष्णूंची विधिवत पूजा करावी आणि अनंत चतुर्दशीची कथा वाचावी. त्यानंतर कुंकू, हळद आणि केशराने किंवा केशराने कापसाचा धागा आपण रंगवायचा आहे किंवा वेगळा धागा मिळतो सफेद कलरचा, सफेद रंगाचा किंवा वेगवेगळ्या रंगाचा, तो धागा आपण घेऊ शकतो. त्याला अकरा गाठी बांधाव्यात. जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे, एक धागा आहे, त्याला केशरी रंगाने रंगवलेला आहे आणि त्याला चौदा गाठी बांधलेल्या आहेत. त्याच प्रकारे चौदा गाठी बांधायच्या आहेत. अनंताला तयार करून भगवान विष्णूंचा मंत्र म्हणावा. अच्युतय नमः, अनंतय नमः, गोविंदाय नमः या मंत्राचे पठण करून भगवान विष्णूला ते समर्पित करा. त्यानंतर प्रसादाच्या रूपात ते अनंत आपल्या उजव्या हातात आपण बांधायचे आहे. हे अनंत सूत्र सर्व प्रकारच्या वाईट शक्तींपासून, शत्रूंपासून, सर्व बाधा, अडचणी, संकटांपासून आपले रक्षण करतात.
अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूचा प्रसाद मानला जाणारा अनंत सूत्र धारण केल्यानंतर रात्रीच्या वेळी ते काढून ठेवले जाते आणि दुसऱ्या दिवशी ते पवित्र नदी किंवा तलावात विसर्जन केले जाते. जर त्या दिवशी ही क्रिया शक्य नसेल तर त्या व्यक्तीला पुढील चौदा दिवसांसाठी ते अनंता परिधान करावं लागेल. जर चौदा दिवसानंतरही त्याला ही क्रिया संपन्न करता येत नसेल तर त्याला ते वर्षभर घालावे लागेल आणि पुढच्या अनंत चतुर्दशीपर्यंत ते बांधून ठेवावे लागेल. म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दिवशी जर सकाळी आपण हा धागा बांधला तर रात्री तो धागा काढून ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवार येतो आहे सात तारखेला तेव्हा तो पाण्यात विसर्जन करायचा. पण त्या दिवशी हे शक्य नसलं तर मग चौदा दिवस तो घालून ठेवावा आणि चौदाव्या दिवशी आपण ही क्रिया करायची की रात्री काढून ठेवा आणि पंधराव्या दिवशी तो विसर्जन करा. पण चौदा दिवसानंतरही ही क्रिया आपल्याला करता येत नसेल तर मग वर्षभर तो घालून ठेवायचा आणि पुढच्या वर्षी जी अनंत चतुर्दशी येईल तेव्हा हा धागा काढून विसर्जन करायचा. परंतु मित्रांनो, हा धागा बांधल्याने आपल्यावरचे जे आजारपण आहे, रोग आहे, कोणाची बाधा, शत्रुपीडा, कोणते संकट, ते सगळं नाहीसं होतं. नक्की ही क्रिया करावी, नक्की हा उपाय करावा, नक्की हा धागा आपण बांधायचा आहे. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.